मित्रांनो नमस्कार, मी केशव देशपांडे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद महाराष्ट्र शासनाचा इथे एक महत्त्वाची सूचना आलेली आहे, जी तुम्हाला मी इथे सांगू इच्छितो की दरवर्षी आपली जशी 5व्या आणि 8व्या वर्गाची स्कॉलरशिप एक्झाम असते, स्पेशली स्टेट बोर्डवाल्यांसाठी असते महाराष्ट्र राज्याकडनं, पण यावर्षीपासनं ती 4थी व 7वीसाठी पण लागू करण्यात यावी असा निर्णय सुरू आहे. तर प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 4थी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 7वी सन 2025-26च्या पूर्वतयारीबाबत आपल्याला माहिती आलेली आहे की उपरोक्त विषय व संदर्भ शासन निर्णयान्वये शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर जो इयत्ता 5वीऐवजी इयत्ता 4थी व इयत्ता 8वीऐवजी इयत्ता 7वी असा करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय सन 2025-26 या शैक्षणिक सत्रामध्ये इयत्ता 4थी, इयत्ता 5वी, इयत्ता 7वी व इयत्ता 8वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन करण्यात येणार आहे. इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्ती परीक्षा 2026ची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इयत्ता 4थी व 7वीची जी परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे किंवा अधिसूचना आहे किंवा जे काही अनुषंगिक माहिती आहे ती लवकरच परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणून जे पण यावर्षी 4थ्या वर्गात, 5व्या वर्गात, 7व्या वर्गात आणि 8व्या वर्गात शिकणारे जेही विद्यार्थी आहे ते यावर्षी स्कॉलरशिपची एक्झाम देऊ शकणार आहे. तर लवकर तयारीत लागा आणि या अशाच सारखे तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you very much. Bye bye.